शेतकरी मित्रांनो, आज आपल्या हळद चंद्राईच्या प्लॉटवर बघण्यासाठी चंद्राईचा प्लॉट कसा आहे हळदीचा हे बघण्यासाठी हिंगोली जिल्ह्यातील औंढा तालुक्यातील कोणतं गाव?
नालेगाव.
नालेगाव. नालेगाव या गावावरून काही शेतकरी आलेले आहेत. तर काय नाव आपलं?
आकाश रामराव राखोंडे.
राखोंडे. तर त्या गावातले सर्व शेतकरी आलेले आहेत. त्यांनी हळदीचा प्लॉट, हरभऱ्याचा प्लॉट आपल्याला बघितला आणि आपली हळद चंद्राई आहे. हा 3.5 एकरचा प्लॉट जो आहे हा इथं कशा प्रकारे उभा आहे आणि कसा बसायला ते त्यांच्या तोंडून आपण ऐकूया. तर आता तुम्ही हळदीचा प्लॉट बघायला आली, तुम्ही बघला. आता ही जी लावगड आहे ही 4.5 फुटावर 2 लाईन आहेत आणि 4.5 फुटावर बेड आहे. त्या बेडवर एक एक फुटाच्या 2 लाईन आणि 2 लाईन असून आतमध्ये ड्रीप लाईन होती. आणि खताचं नियोजन जे आहे 3 डोस रासायनिकचे, 2 वेळा आपण हे दिलं आहे घनजीवामृत, कारण शेणखत आपण देत नाही, कारण शेणखतामुळं कसं ते जे कणसड आहे ते कंदकूच जास्त व्हायली, आळी यायली, त्याच्यामुळं फवारण्याचं कीटकनाशकाचं प्रमाण जास्त वाढते मग ड्रीपमधून सोडणं किंवा फवारणीमधून, त्यामुळं आपण ते शेणखत देईन झालो. आणि रासायनिकमध्ये फवारण्या वगैरे मग 2-3 दिल्या की आटपून चाललं. तर आता साधारणतः या व्हरायटीला चंद्राईला साधारणतः 40, 42, 38, 55पर्यंत आपण उत्पादन घेतलं, पण दरवर्षी सारखं येत नाही. आता यावर्षी मागच्या वर्षीपेक्षा कमी येईल, म्हणजे साधारणतः किती होईल ते तुम्ही सांगा मला. यावर्षी आता पहिल्या वर्षी आम्ही 45 घेतलं, 35 घेतलं, 30 घेतलं. 15 वर्षाखाली आम्ही बेण्याला बेणं लावलेलंच निघालं, पण मागच्या वर्षी 55 घेतलं होतं एकरी वाळलेली. पण यावर्षी आम्हाला वाटायला की 38-40 असं वाटायलं, एकरी
40 40 यायला पाहिजे.
40 38, 40 38.
38-40 वाळलेली येईल असं वाटायलं. कारण कसं माहीत आहे की यावर्षी थोडंसं का रट्टा बसला, कारण मध्ये मध्ये काय झालं होतं, इथं थोडंसं पिवळेपणा वाढला होता, त्यामुळं फवारण्याचं प्रमाण, खताचं प्रमाण सोडलं आम्ही रासायनिकचं पण, पण तरी पण पाहिजे तसे रिझल्ट दिले नाही. त्यामुळं हळद यावर्षी थोडी लवकर आहे की नाही बसल्यासारखी वाटायली, पण तरी आता एवढी रफ रफ हळद आहे ही 6 फूट 6.5 फूट उंच होती. आता तुम्ही तर मोजली कोणीतरी उंचीला, तर हां, तर
तरी खूप चांगली आहे. त्याच्यामध्ये आता काही काही जागी सध्या जे आहे ना बऱ्याच करपलेल्या आहेत हळदी अगोदरच, इकडे नाहीच सध्या, पण तिकडं करपलेल्या आणि त्याच्यामध्ये पुन्हा दुसरी ते एक पिवळी झालेली बऱ्याच जागी बघा, वसमत भागामध्ये बऱ्याच जागी.
हां करपले, हां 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 हां, कोण्या भागामध्ये? हां हां हां, म्हणजे तुमच्या भागामध्ये.
हा, आमच्याच भागामध्ये.
हां, तसं या हळदीला आहे का काही?
नाही नाही, ते खूप चांगला प्लॉट आहे, नंबर 1 प्लॉट आहे.
आणि
याच्यामध्ये ॲव्हरेज अंदाजे तुमच्या आकारानुसार 38-40च्या जवळपास आरामशीर जाते.
आता बऱ्याच शेतकऱ्यांना काय वाटते, हे आपण यूट्यूबवर व्हिडिओ टाकतो की नाही, तर त्यांना वाटते की 38-40 हळद खरंच होते का, आपली हळद कमर एवढीच राहते आणि 38-40 होते का असं त्यांना वाटते. पण स्वतः तुम्ही इथं आले आणि तुम्ही स्वतः हळद घेणारे शेतकरी, हे तुम्ही हळद घेणारे आहे एक, आणि त्या हळद घेणाऱ्या भागातून तुम्ही आले, त्यामुळं तुम्हाला हळदीचा अनुभव आहे.
नाही, बघितल्यानंतर कळतं, तसं नाही करणार. हा, बरोबर आहे.
त्याच्यामुळं कसं ज्या शेतकऱ्यांना हळदीचा अनुभव असते ना त्यांना सर्व माहिती असते. या प्लॉटला बघल्या बघल्या ते सांगतात की याच्यात कितीचा म्हणजे उतारा कितीचा येईल, कारण आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या हळदी करपून गेल्या, बसल्या, वाळल्या, पण ही अजून हिरवीच आहे.
हो, हिरवीच आहे, बसायला सुद्धा एखादा महिना, एक महिना दीड महिना आरामशीर लागतो.
बसायलासुद्धा 1 महिना 1.5 महिना लागते. त्याच्यामुळे हिचा जे जेठा आहे, जेठा दांडा हा फार मजबूत आणि जाड आहे.
हो ना, बरोबर आहे.
आपण बघू शकता कुठं पण, हे बघा
आता याचे सध्या जे कोंब आहेत ना, हे बाहेर निघालेत बघा, जमिनीच्या बाहेर निघाले,
जमिनीच्या बाहेर निघाली, पूर्ण जमिनीच्या बाहेर निघाली.
त्याची वाढ व्हायची राहिली अजून.
पूर्ण जमिनीच्या बाहेर निघाले भरपूर.
अजून त्याची वाढ व्हायची राहिली.
कवळेपण आहे त्याच्यामध्ये.
हां हो,
हे
त्याच्यामुळे भरपूर हे होते बघा.
हे अजून वाढण्याची क्षमता आहे.
अजून अजून वाढ होते त्याची. फक्त आता कसं, आता बसल्यामुळं कसं ते पूर्ण वाळून जाते आता. आणि आपण पाणी 1 महिना आधीच तोडलं, कारण कसं माहीत आहे का की पूर्ण पाला वाळण्यासाठी. आणि या पानातला जेवढा अर्क आहे त्या दांडीमध्ये येते, दांडीमधून त्या कंदामध्ये जाते आणि शेंगा ह्या जाड होतात आणि लांब होतात. आणि दुसरी गोष्ट, बरेच शेतकरी काही भागात कसे चुकते, तर हळद ज्यावेळेस आपण काढतो तर काढताना काय करते, ते पूर्ण पाला जे आहे हे वाळू देत नाहीत. हे पाला पूर्ण वाळू द्यायचा. वाळला म्हणजे काय होते, याच्या आतमध्ये जे आपण दिलेले खतं आहेत हे पानामधला जे खताचा अर्क आहे ते पूर्ण आपल्या कंदामध्ये येते आणि त्याची जाडी मजबूत होते आणि त्याला वजन येते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपण उकळतो, वाळू घालतो, त्यावेळेस शेतकरी बऱ्याच चुका करते. तर त्या चुका म्हणजे ज्यावेळेस आपण वाळू घालतो त्यावेळेस काय करते, तर ते गाडा घेऊन आपण उकडलेली हळद घेऊन नेटवर टाकतो, त्यावेळेस काय करते तर ते ताबडतोब दुसऱ्या दिवशी पसरते. तर ते पसरवू नका. पसरलं तर काय होते माहिती आहे का, ती सुकते, तिला मिऱ्या पडते. आणि आमची हळद आम्ही काय करतो, एक तर हे मिऱ्या पडत नाही जाड असल्यामुळं, पण हळद वाळवताना 3 दिवस तसा ढग ठेवून द्यायचा त्या गाड्यातून उकडलेला माल. 3 दिवसानंतर त्याला साधारण दोन्ही जे ढगं हातात जवळजवळ ते साधारण लेवल करायचे आणि त्याच्यानंतर 4 दिवसांनी पूर्ण लेवल करायचे, पण त्याचा अर्धा फुटाचा ते पूर्ण थर ठेवायचा. आणि 10 दिवसापर्यंत हे अशीच प्रक्रिया थोडी थोडी चालू द्यायची, नंतर मग वाळू घालायची. त्याच्यामुळं काय होते, भुईमुंगाची शेंग जशी लांब असते, गोल असते, तशीच आपल्या हळदीची साईज गोल राहते, चपटी चापटी मिऱ्या पडलेली वाकडी होत नाही आणि त्याच्यामुळं वजन घट कमी होते आणि ॲव्हरेजला भरपूर अजून येते. आणि या हळदीमध्ये एक जास्त गुण आहे, हिचा घट कमी आहे. ही 100 किलो जर उकळली तर आपल्याला साधारण 23 ते 25 किलो उत्पादन वाळलेलं देते, घट कमी असल्यामुळं. कारण हे कसं आहे, आपण कंद काढून तयार केली असते. आणि तुम्ही आता शेतामध्ये ज्यावेळेस तुम्ही जाता, तुम्ही खोदून काढता की ट्रॅक्टरने? ट्रॅक्टरनं काढू नका. ट्रॅक्टरनं काय होते, ते पासनं काढता का?
नाही नाही, ते
हां, ते पासनं काय होते, ते चिरते हळद. आणि आम्ही तिकाशीनं खोदून काढतो यासाठी की ते खोदल्यानंतर ते गड्ड्याला गड्डा काय होते या नालीमध्ये पडते आणि पूर्ण गड्ड्याला गड्डा निघते. आपल्याला किती किलोचा गड्डा आहे हे मोजल्या जाते आणि मोजल्यानंतर त्याच्यापासून एखादी हळदीचं एखादा नवीन व्हरायटी आपल्याला तयार करता येते. तर त्याप्रमाणे आपण तिची घट, लांबी, रुंदी, कंदाची, शेंगाची आपल्याला पाहून करता येते. तर हे अशा प्रकारे तुम्ही जरी केलं तरी एक चांगली हळदीची व्हरायटी भेटते आपल्याला. तर हे तुम्ही आता हळद पाहिली, कशी वाटली तुम्हाला?
चांगली वाटली, चांगली वाटली.
यात काही चुका असल्या तर सांगा मला, म्हणजे मला पुढच्या वर्षी सुधारता येते.
नाही नाही नाही.
कारण कसं, आपला ॲक्सिडेंट झाला तर कसं आहे माहिती आहे का, पुढून यायला वाहनावर आपण दोष देतो आणि आपल्यावर दोष देत नाही.
हो ना.
परंतु दुरून जे लोक पाहते तर एखाद्या घरावरून किंवा रस्त्यावरून ते सांगते तर की हॉटेलमध्ये बसलेले ॲक्सिडेंटमध्ये चूक कोणाची झाली त्याला माहीत राहते. तसं याच्यात काही चूक वाटायला तर मी सुधारतो, मला आता सांगा तुम्ही. <laughs> नाही वाटत असेल सांगा, कारण मीच परिपूर्ण असं मी म्हणत नाही. कारण मी पण बाकी शेतकऱ्यांच्या प्लॉटवर जाऊन त्यांच्या चुका आहे का का माझ्या चुका आहे हे सुधारतो, औषधी कोणती टाकली विचारतो. ठीक आहे, ओके.